राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अमेरिकेत महाराष्ट्र परिचय केंद्र सुरू करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कचरा वेचकांना मिळणार राष्ट्रीय पुरस्कार, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर. बिलोली येथील राज्य परिवहन कर्मचाऱ्यांचे विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. बिलोली नगरपालिकेच्या उर्दू प्राथमिक शाळेच्या शिक्षकांचे वेतन गेल्या 4 महिन्यापासून रखडले. आता बातमीपत्र विस्ताराने. अमेरिकेच्या वाटचालीत महाराष्ट्रातील जनतेचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्र बदलतो आहे. आपल्या मातीतही खूप संधी आहेत. मातृभूमी, कर्मभूमी आणि जन्मभूमी यांना समान न्याय देण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायला हवा, असे सांगत अमेरिकेत महाराष्ट्र परिचय केंद्राचे कार्यालय उघडण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. अमेरिकेच्या लॉस एंजलिस शहरात बृहत महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनाचे मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केले. यावेळी ते बोलत होते. उद्योगमंत्री सुभाष देसाई यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्रीयन माणसाने अमेरिकेत केलेली प्रगती पाहून आनंद आणि समाधानासोबतच अभिमान वाटत असल्याचे मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. आपल्या भाषणातून त्यांनी जलयुक्त शिवार अभियानाची माहिती दिली. शिवाय महाराष्ट्र हे भारताचे पॉवर हाऊस असून मेक इन इंडियासाठी मेक इन महाराष्ट्र यशस्वी करणे अत्यावश्यक असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. जगात यशस्वी झाल्यानंतरही आपले मूळ जिवंत ठेवण्याचे महत्त्वाचे काम अमेरिकेतील बृहत महाराष्ट्र मंडळ करत आहे. बृहत महाराष्ट्र मंडळाच्या माध्यमातून महाराष्ट्रात पर्यटनाला येणाऱ्या MTDC तर्फे 25% सूट देण्यात येईल, अशी घोषणाही फडणवीस यांनी केली आहे. अमेरिकेत महाराष्ट्र परिचय केंद्र निश्चितपणे सुरू करणार असून त्यासाठी बृहत महाराष्ट्र मंडळाची मदत घेऊन ते पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करणार असल्याचे फडणवीस म्हणाले. सध्या महाराष्ट्र परिचय केंद्राने दिल्ली आणि पणजी, गोवा येथे कार्यालय आहेत. बृहत महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनासाठी अमेरिकेच्या कानाकोपऱ्यातून अनेक मराठी बांधव एकत्र आले असून विविध चर्चासत्रांचे आयोजन करण्यात आले आहे.
देश स्वच्छ ठेवण्यासाठी दिलेल्या योगदानाबद्दल कचरा वेचकांसाठी राष्ट्रीय पुरस्कार सुरू करण्यात येणार आहेत. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी ही माहिती दिली आहे. देशात लक्षावधी कचरा वेचक आहेत. या अनौपचारिक क्षेत्राने देशाला वाचवले आहे. ते चांगले काम करीत आहेत आणि त्यांना या प्रयत्नांची नोंद घेण्याचा निर्णय घेतला आहे. आम्ही कचरा वेचकांना राष्ट्रीय पुरस्कार देणार आहोत, असे जावडेकर यांनी सांगितले. कचरा व्यवस्थापनावरील एका कार्यक्रमात ते बोलत होते. 1.5 लाख रुपयांचा हा राष्ट्रीय पुरस्कार असेल. देशातील 3 सर्वोत्तम कचरा वेचक आणि कचरा वेचण्याशी संबंधित नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या 3 संस्थांचा गौरव करण्यात येणार आहे. देगलूर तालुक्यातील एकही मूल शाळाबाह्य राहू नये याकरिता आज सकाळी 7 ते सायंकाळी 7 पर्यंत शासनाने सर्वेक्षण मोहीम राबवली आहे. वयोगट 6 ते 14 वर्ष यातील मुलं शाळाबाह्य राहू नये. तालुक्यातील प्रत्येक गावी कुटुंबाची गणना करण्यात येत आहे. देगलूर तालुक्यातील 120 ग्रामपंचायतीतल्या सर्व कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यात आले आहे. देगलूर शहरातील 220 प्रगणक व 24 झोनल, ग्रामीण विभागासाठी 306 प्रगणक व 23 झोनल नेमण्यात आल्याचे वृत्त आहे. तहसीलदार जीवराज डापकर हे या मोहिमेचे अध्यक्ष आहेत. ही मोहीम महत्त्वाची व राष्ट्रहिताची आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. वैद्यकीय बिले, आठवडी सुट्टीचा मोबदला यासह अन्य मागण्यांसाठी बिलोली येथील राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसणार आहेत. गाड्यांची वाईट स्थिती, आगार पातळीवर नियमबाह्य कामगारांचा वापर, वैद्यकीय बिले, अतिकालीन भत्ता, शिस्त व आवेदन, कार्यपद्धतीचा गैरवापर, आठवडी सुट्टीचा मोबदला, गाड्यांसाठी लागणाऱ्या सामानांचा अनियमित पुरवठा, आगारातील अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभार या प्रमुख मागण्यांसाठी बिलोली येथील राज्य परिवहन मंडळातील महाराष्ट्र ST कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिनांक 8 जुलै रोजी नांदेड येथील विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात होणार असून प्रशासनाने गांभीर्याने घेऊन वेळीच दखल घ्यावी, अन्यथा बसच्या नफा काळात असंतोष प्रकट करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. सदर उपोषणात महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे बिलोली आगार अध्यक्ष BP Inamdar, सचिव MT Farooqui, कार्याध्यक्ष HM Gurupwar, उपाध्यक्ष SL Tummidwar यांच्यासह SL Bhandare, BM Patil, सौ SB Gabale, PP Borade, KS Nugrawar आदी कर्मचारी आमरण उपोषणात सहभागी राहणार आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. देगलूर तालुक्यातील 47,925 हेक्टर शेतीत 100% पेरण्या झाल्या असून आता शेतकरी पावसाची वाट बघत आहेत. शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट निर्माण झाले आहे. गेल्या 3 वर्षापासून कमी व अनियमित पावसामुळे दुष्काळ निर्माण झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. मृग नक्षत्रानंतर पाऊस पडला नाही. एक महिन्याचा कालावधी उलटला. शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे लागलेले आहेत. कोरडवाहू शेती करणाऱ्यांना पाण्याचा मोठा प्रश्न पडला आहे. प्रत्येक तालुक्यात झाडे लावा झाडे जगवा योजना राबवली पाहिजे. तसे न करता झाडे लावू नका झाडे तोडा अशी भूमिका काही जणांची झाल्यामुळे प्रत्येक वर्षीच पावसाचा प्रश्न गंभीर होणार आहे. त्यासाठी झाडे लावा व झाडे जगवा अशी मागणी नागरिकातून पुढे येत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. बिलोली नगरपालिकेच्या उर्दू प्राथमिक शाळेच्या शिक्षकांचे वेतन गेल्या 4 महिन्यापासून रखडले असून यामुळे शिक्षकांना त्यांच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च, गृह लोन व घरचे राशन इत्यादीसाठी गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. गेल्या 4 महिन्यापासून शिक्षकांचा पगार मिळालेला नाही. नगरपालिकेकडे शाळांचे केवळ व्यवस्थापन असून आस्थापना जिल्हा परिषदेकडे आहे. त्यामुळे शिक्षकांचा पगार हा जिल्हा परिषद करते. शिक्षकांच्या वतीने या संदर्भात शालेय प्रशासन, नगरपालिका प्रशासन, जिल्हा परिषद यांच्याकडे वारंवार पाठपुरावा करूनही त्यास प्रतिसाद मिळत नसून प्रशासनाच्या वतीने उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याचे शिक्षकांचे म्हणणे आहे. शिक्षकांनी जिल्हा परिषदेच्या वेतन पथकाकडे चौकशी केली असता ऑनलाईन व युजर ID तयार झाली नाही अशा स्वरूपाचे उत्तरे शिक्षकांना मिळत असल्याचे अनुभव आहे. अशा स्वरूपाची अडचण आल्यास नगरपालिकेने शिक्षकांना वेतनाची उचल मिळावी. तसेच मुस्लिम समाजाचा पवित्र महिना रमजान आला आहे, त्या ईद साजरा करण्यासाठी पगाराची आवश्यकता आहे. यामुळे यासाठी तरतूद करावी अशी शिक्षकांची मागणी आहे. गेले 4 महिने पगार नसल्याने तसेच प्रशासकीय पातळीवर याविषयी कसलाच निर्णय होत नसल्याने नगरपालिकेच्या उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका सौ लक्ष्मीबाई तोताडे म्हणाल्या की मार्च ते जून महिन्याची शिक्षकांची पगार बिले वेळेवर जिल्हा परिषदेकडे पाठविण्यात आली असून जिल्हा परिषदेकडे चौकशी केली असता ऑनलाईन व युजर ID तयार नाही झाल्यामुळे अनुदान आले नाही असे सांगण्यात आले, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे.
हवामान अंदाज 26 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस आहे. निरभ्र आकाश आहे. उद्या दिनांक 5 जुलै 2015 चे हवामान अंदाज 26 अंश सेल्सिअस ते 36 अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता नाही. आजचे सुविचार: ध्यान केंद्रित कर कठिन परिश्रम करना ही सफलता की असली चावी है. राजेश कुलकर्णी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अमेरिकेत महाराष्ट्र परिचय केंद्र सुरू करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. कचरा वेचकांना मिळणार राष्ट्रीय पुरस्कार, केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर. बिलोली येथील राज्य परिवहन कर्मचाऱ्यांचे विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा. देगलूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. बिलोली नगरपालिकेच्या उर्दू प्राथमिक शाळेच्या शिक्षकांचे वेतन गेल्या 4 महिन्यापासून रखडले. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.